Rahaupdatenews.
Nandurbar दौऱ्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आले असताना त्यांना अल्पसंख्याक विकास मंडळचे संस्थापक व प्रदेशाध्यक्ष शोएबभाई खाटीक यांनी भेट देऊन मुस्लिम आरक्षण संदर्भात निवेदन देऊन चर्चा केली. मराठा बांधवासोबत मुस्लिम बांधवांना पण आरक्षण देण्यात यावे. 2014ला काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता असताना आपण उपमुख्यमंत्री होते, तेव्हा मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिले होते. त्यानंतर नवीन सरकार आल्यावर त्यांनी आरक्षण काढून घेतले होते. मुंबई हायकोर्टाने मुस्लिम समाजाला शिक्षणात 5% आरक्षण देण्यात यावे असा सरकारला सांगितले होते, तरी पण आरक्षण सरकार देत नाही. आमची मागणी आहे, मराठा बांधवांसोबत मुस्लिम समाजाला पण आरक्षण देण्यात यावे. तसेच विविध मुस्लिम विषयांवर चर्चा करण्यात आली. अजित पवार साहेबांनी आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून आरक्षणाविषयी विचार करू असा आश्वासन दिले. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.